नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Pravin Nagare, Shriram Bioseed company प्रतिनिधी.
नमस्कार.
आज आपण बाणगावमध्ये आलो आहे. आपण सध्या इथं मक्याच्या प्लॉटवरती आहोत. तरी आपण मक्याच्या प्लॉटबद्दल आपल्या इथं मक्का 9792 या वाहनाची लागवड केलेली आहे, बायोसीड कंपनीचं 9792. तरी आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ त्यांचा काय प्रतिसाद आहे या वाहनाबद्दल. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. नामदेव सदाशिव शेलार, पानगाव, चाळीसगाव, जळगाव.
राहणार, तालुका, जिल्हा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9022110442.
तुम्ही कुठल्या वाहनाची लागवड केलेली आहे आता का काही?
9792.
9792, बायोसीड कंपनीचं 9792. किती लागवड केलेली तुम्ही आता इथं सर?
3 बॅगा.
3 बॅगा. लागवड कधी केलेली आहे तुम्ही आता?
16-17 जून.
16-17 जून. तुम्ही जर तारीख बघितली शेतकरी बंधूंनो, तर आजची तारीख आहे 19 सप्टेंबर 2024. तुम्ही प्लॉट वगैरे बघू शकता. तरी आज जवळपास साधारणतः 3 महिने झालेले आहे प्लॉटला, बरोबर?
हो.
3 महिन्याच्या कालावधीमध्ये आता एक काढणीला आलेलं आहे, बरोबर? तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकता. तुम्हाला क्वालिटी वगैरे कशी वाटते आता यामध्ये?
चांगले वाटले सर.
अच्छा, काय चांगलं वाटलं यामध्ये आता तुम्हाला?
दाणे भरदार आहे,
अच्छा,
टोकापर्यंत पोचले दाणे डायरेक्ट शेवट. हां, हो.
टोकापर्यंत भरलेली, बरोबर. किती आता लाईन आहे यामध्ये?
18.
18 लाईन. आणि दाण्याची संख्या किती आहे?
41.
41 जवळपास तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही आता स्प्रे वगैरे कसे केलेले म्हणजे?
2 वेळेस केले आम्ही.
फक्त 2 वेळेस स्प्रे केलेला आहे.
हो.
तुम्हाला आपल्यासोबत दुसरे पण काका आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. राजेंद्र बाबूलाल शेलार, मुक्काम बाणगाव.
तुम्हाला कसं वाटतंय वाण आता?
चांगलं वाण वाटलं. शेतकऱ्यांनी या पद्धतीने लागवड केली पाहिजे आणि चारा पण चांगला आहे. दाणे 41 दाणे आहेत एका लाईनीत आणि लाईनी 18 आहेत, तर चांगल्या पद्धतीत वाण आहे.
आपल्यासोबत दुसरे पण शेतकरी आहे. तुम्हाला कसं वाटतंय आता वाण?
आम्हाला हा जो 9792चा जो वाण आहे हा खूप अतिशय आवडलेला आहे आणि भरजरी कणीस आहे. शेवटी म्हणजे खालच्या बुंडापासून तर टोकापर्यंत चांगलं भरलेलं आहे बुवा. वाणाची संख्या भरपूर आहे, 700 750पर्यंत चांगलं आहे. प्लॉट बी चांगला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.